मित्रांनो, भारतातील शिक्षण किंवा महाराष्ट्रातील शिक्षण हे जर म्हटलं तर आपल्याला आठवते ते म्हणजे सावित्रीबाई फुले यांचं नाव आणि त्याशिवाय ही शिक्षण व्यवस्था ही अपूर्णच राहू शकते. तर सावित्रीबाई फुले यांचा संपूर्ण जीवनक्रम आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर नवीन असाल आणि बाकीचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षकांपैकी एक होत्या. समाजसुधारक आणि कवयित्रीसुद्धा होत्या. महाराष्ट्रात जोतिबा फुले यांच्यासोबत भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. त्या भारताच्या स्त्रीवादी चळवळींच्या प्रणेत्या मानल्या जातात. जातीय तसेच लिंग आधारित लोकांवरील भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक रद्द करण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. त्या आणि त्यांचे पती भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा 1848मध्ये पुण्यात तातासाहेब भिडे यांच्या निवासस्थानी किंवा भिडेवाड्यात येथे सुरू केली. आता त्यांचे पूर्वीचे जीवन कसे होते ते आपण पाहूया. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावामध्ये झाला होता. त्यांचे जन्मस्थान शिरवळपासून सुमारे 15 किलोमीटर म्हणजेच 9.3 मैल होते आणि पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर म्हणजे जवळपास 31 मैल अंतरावर आहे. सावित्रीबाई फुले ह्या लक्ष्मी आणि फक्त पाटील यांच्या धाकट्या कन्या होत्या. दोघीही माळी समाजातील होत्या आणि त्यांना 3 भावंडे होती. सावित्रीबाईंनी त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्याशी वयाच्या 9 किंवा जवळपास 10व्या वर्षी विवाह केला होता. त्या जवळपास 13 वर्षाचे तेव्हा असतील. आता आपण पाहूया की सावित्रीबाईंचे शिक्षण हे कशा पद्धतीने झाले होते. लग्नाच्या वेळी सावित्रीबाई ह्या निरक्षर होत्या. ज्योतिरावांनी सावित्रीबाई आणि सगुणाबाई क्षीरसागर ह्या त्यांच्या चुलत बहिणीला त्यांच्या घरी आणि त्यांच्या शेतात काम करून शिक्षण दिले. एकदा त्यांनी ज्योतिरावांकडे तिचे प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणाची जबाबदारी त्यांचे मित्र सखाराम यशवंत परांजपे आणि केशव शिवराम भवाळकर यांच्यावर सोपवली होती. त्यांनी स्वतःला 2 शिक्षक प्रशिक्षक कार्यक्रमांमध्येही सहभागी करून घेतले. पहिला अभ्यासक्रम अहमदनगर येथील अमेरिकन मिशनरी सिथिया फरार यांनी चालवलेल्या संस्थेत होता आणि दुसरा अभ्यासक्रम पुणा म्हणजे आताचे पुणे येथील नॉर्मल स्कूलमध्ये होता. त्यांचे प्रशिक्षण पाहता सावित्रीबाई ह्या पहिल्या भारतीय महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाल्या असाव्यात. त्यांचे करिअरबद्दल आता माहिती आपण पाहूया की शिक्षिकेचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सावित्रीबाई फुले यांनी पुणा येथे मुलींना शिकवण्यास सुरुवात केली होती. जोतिबा फुले त्यांच्या बहिणी सगुणाबाई क्षीरसागर यांच्या समवेत त्यांनी असे केले, जे क्रांतिकारी स्त्रीवादी आणि ज्योतिरावांच्या मार्गदर्शक होत्या. सगुणाबाईंसोबत भिडेवाडा येथे त्यांनी स्वतःची शाळा सुरू केली. भिडेवाडा हे तात्यासाहेब भिडे यांचे माहेरघर होते, जे या त्रिकुटाच्या कार्याची प्रेरणा घेत होते आणि प्रेरणासुद्धा होते. भिडेवाडा येथील अभ्यासक्रमात गणित, विज्ञान आणि सामाजिक अभ्यास या पारंपरिक पाश्चात्य अभ्यासक्रमाचा समावेश केलेला होता. 1851च्या अखेरीस सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले पुण्यात मुलींसाठी 3 वेगवेगळ्या शाळा चालवत होते. ते आपण एकत्रितपणे तिन्ही शाळांमध्ये अंदाजे 150 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. अभ्यासक्रमाप्रमाणे तिन्ही शाळांमध्ये वापरल्या जाणाऱ्या शिकवण्याच्या पद्धती सरकारी शाळांमध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धतीपेक्षा भिन्न होत्या. लेखिका दिव्या कुंदुकरी यांचा असा विश्वास आहे की फुले पद्धती सरकारी शाळांमध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धतीपेक्षा श्रेष्ठ मानल्या जात होत्या. या प्रतिष्ठेचा परिणाम म्हणून फुलेंच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या दिवसेंदिवस वाढत होती आणि ती पण सरकारी शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या संख्येपेक्षा जास्त होती. दुर्दैवाने सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांच्या यशाला पुराणमतवादी विचारांसह स्थानिक समुदायांकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. कुंदुकरी सांगते की सावित्रीबाई अनेकदा अतिरिक्त साडी घेऊन त्यांच्या शाळेत जात होत्या, कारण की पुराणमतवादी विरोधामुळे दगड, शेण आणि शाब्दिक शिवीगाळ केली जात होती. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले ह्या ज्योतिरावांच्या वडिलांच्या घरी राहत होते. तथापि 1839मध्ये ज्योतिरावांच्या वडिलांनी या जोडप्याला आपले घर सोडण्यास सांगितले, कारण मनुस्मृती आणि त्यांच्या व्युत्पन्न ब्राह्मणी ग्रंथानुसार त्यांचे कार्य पाप मानले गेले होते. ज्योतिरावांच्या वडिलांच्या घरातून बाहेर पडल्यानंतर फुले ज्योतिरावांचे एक मित्र उस्मान शेख यांच्या कुटुंबासह राहायला गेले. तिथेच सावित्रीबाईंची लवकरच फातिमा बेगम शेख नावाची जवळची मैत्रीण आणि सहकारी म्हणून यांची भेट झाली. शेख यांच्यावरील प्रमुख विद्वान नसरीन सय्यद यांच्या म्हणण्यानुसार फातिमा शेख यांना आधीच वाचन आणि लिहिणे माहिती होते. तिचा भाऊ उस्मान, जो ज्योतिबाचा मित्र होता, याने फातिमाला शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रोत्साहित केले होते. सावित्रीबाई सोबत ती गेली आणि नॉर्मल स्कूल आणि ते दोघे एकत्र पदवीधर झाले. या भारतातील पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका होत्या.
तर फातिमा आणि सावित्रीबाई यांनी 1849मध्ये शेख यांच्या घरी शाळा उघडली. 1850मध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी दोन शैक्षणिक ट्रस्ट स्थापन केल्या. त्यांना हक्क होते नेटिव्ह मेल स्कूल पुणे आणि Society for Promoting the Education of Mahar Mang इत्यादी. या दोन ट्रस्टमध्ये सावित्रीबाई फुले आणि नंतर फातिमा शेख यांच्या नेतृत्वाखाली अनेक शाळांचा समावेश होता. 15 सप्टेंबर 1853 रोजी ज्ञानोदय या ख्रिश्चन मिशनरी नियतकालिकाला दिलेल्या मुलाखतीत ज्योतिरावांनी सावित्रीबाई आणि त्यांच्या कार्याचा सारांश दिला आणि त्यात त्यांनी असे म्हटले आहे की आईमुळे मुलांमध्ये जी सुधारणा होते ते खूप महत्त्वाची आणि चांगली असते असे माझ्या मते आले. त्यामुळे त्यांना या देशाच्या सुख आणि कल्याणाची काळजी आहे. त्यांनी महिलांच्या स्थितीकडे नक्कीच लक्ष दिले पाहिजे आणि देशाची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर त्यांना ज्ञान देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. या विचाराने मी प्रथम मुलींसाठी शाळा सुरू केली, पण मी मुलींना शिक्षण देत आहे ते माझ्या जातीच्या बांधवांना आवडले नाही आणि माझ्याच वडिलांनी आम्हाला बाहेर काढले. शाळेसाठी कोणी जागा द्यायला तयार नव्हते ना आमच्याकडे ती बांधायला पैसे होते. लोक आपल्या मुलांना शाळेत पाठवायला तयार नव्हते, पण लहुजी राव राऊत मांग आणि रानबा महार यांनी आपल्या जातीच्या बांधवांना शिक्षणाचे फायदे पटवून दिले. आपल्या पतीसोबत त्यांनी वेगवेगळ्या जातीतील मुलांना शिकवले आणि एकूण 18 शाळा उघडल्या. या जोडप्याने गरोदर बलात्कार पीडितांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुद्धा केले आणि बालहत्या थांबवण्यासाठी केंद्र नावाने केअर सेंटर देखील उघडले आणि त्यांच्या मुलांची प्रसूती आणि त्यांना वाचवण्यास सुद्धा मदत केली. आता आपण पाहूया की यांचे वैयक्तिक जीवन कशा प्रकारचे होते. सावित्रीबाई आणि ज्योतिरावांना स्वतःची मुले नव्हती. ब्राह्मण विधवेच्या पोटी जन्मलेल्या यशवंतरावांना त्यांनी दत्तक घेतले असे म्हटले जाते. तथापि याला पुष्टी देणारा कोणताही मूळ पुरावा अद्यापही उपलब्ध नाही. असे म्हटले जाते की जेव्हा यशवंत लग्न करणार होता तेव्हा कोणीही त्याला मुलगी द्यायला तयार नव्हते, कारण तो एका विधवेच्या पोटी झालेला होता. त्यामुळे सावित्रीबाईंनी कदाचित फेब्रुवारी 1889मध्ये त्यांच्या संस्थेचे कार्यकर्ता डायनोबा ससाने यांच्या मुलीशी त्याचे लग्न लावले होते. आता आपण पाहूया सावित्रीबाईंचा मृत्यू कधी आणि कशा प्रकारे झालेला आहे. सावित्रीबाई आणि त्यांचा दत्तक मुलगा यशवंत यांनी 1897मध्ये नालासोपारा परिसरात बुबोनिक प्लेगच्या जगभरातील तिसऱ्या साथीच्या रोगाने प्रभावित झाल्यानंतर उपचार करण्यासाठी एक क्लिनिक उघडले.
संसर्गमुक्त क्षेत्र पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला वाचवताना सावित्रीबाईंचा वीरतापूर्वक मृत्यू झाला. बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला मुंडव्याबाहेर महार वस्तीत प्लेग झाला आहे हे कळताच सावित्रीबाई फुले त्यांच्या पाठीशी धावून गेल्या आणि त्यांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये नेले. या प्रक्रियेत सावित्रीबाई फुले यांना प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी रात्री 9 वाजता त्यांचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, सावित्रीबाईंनी अत्यंत खडतर परिस्थितीत शेवटपर्यंत समाजकार्य केलेले आहे हे आपल्याला इथे दिसून येते. तर सावित्रीबाई ह्या कवयित्रीसुद्धा होत्या आणि त्यांनी इतरसुद्धा विशेष कामे केलेली होती. तर सावित्रीबाई फुले ह्या लेखिका आणि कवयित्री होत्या. त्यांनी 1854मध्ये काव्य फुले आणि 1892मध्ये 52 काशी सुबोध रत्नाकर प्रकाशित केले आणि जा शिक्षण मिळवा नावाची कविता देखील प्रकाशित केली, ज्यामध्ये त्यांनी अत्याचारित लोकांना शिक्षण घेऊन स्वतःला मुक्त करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांच्या अनुभवाचा आणि कामाचा परिणाम म्हणून त्या एक उत्कट स्त्रीवादी बनल्या. महिलांच्या हक्काबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी महिला सेवा मंडळाची स्थापनासुद्धा केली. सावित्रीबाईंनी स्त्रियांसाठी जातीय भेदभाव किंवा कोणत्याही प्रकारच्या भेदभावापासून मुक्त असलेल्या मेळाव्याचे ठिकाणही बोलावले. याचे प्रतीक म्हणजे उपस्थित सर्व महिलांनी एकाच चटईवर बसायचे. ती भ्रूणहत्या विरोधी कार्यकर्ताही त्या होत्या. त्यांनी Home for the Prevention of Infanticide नावाची महिला निवारणसुद्धा उघडले. येथे ब्राह्मण विधवा त्यांच्या मुलांची सुरक्षितपणे प्रसूती करू शकतात आणि त्यांना हवे असल्यास त्यांना दत्तक घेण्यासाठी तिथे सोडू शकतात. त्यांनी बालविवाहाच्या विरोधात सुद्धा प्रचार केला आणि विधवा पुनर्विवाहाच्या त्या पुरस्कर्त्यासुद्धा होत्या. सावित्रीबाईंनी त्यांचे पती ज्योतिराव यांना लिहिलेल्या पत्रात सावित्रीबाईंनी मध्यस्थी केल्यावर खालच्या जातीतील एका महिलेशी संबंध ठेवल्याबद्दल एका मुलाची त्याच्या सहकारी गावकऱ्यांकडून हत्या झाल्याची कथा सांगितलेली आहे. त्यांनी लिहिले आहे की मला त्यांच्या खून योजनेबद्दल कळले. मी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना घाबरवले आणि ब्रिटिश कायद्यांतर्गत प्रेमी युगुलांना मारण्याचे गंभीर परिणाम दाखवून दिले. माझे म्हणणे ऐकून त्यांनी त्यांचे मत बदलले. मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी याबद्दल सविस्तर 3 पत्रांची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.